आध्यात्मिक तुम्ही प्रवास करत असताना किंवा आयुष्यामध्ये ज्ञान संपादन करत असताना प्रत्येक ज्ञानाची प्रत्येकाची एक पायरी आहे. जसं आपण स्कूलमध्ये गेलो तरी पहिले आपण पहिलीला होतो, मग आपण कायम पहिलीला होतो का नाही, मग पुढे दुसरीला आलो, मग तिसरीला आलो. तसं आध्यात्मिक प्रवासामध्ये सुद्धा पायऱ्या आहेत. त्या आध्यात्मिक प्रवासाच्या पायऱ्या चढत असताना अध्यात्मामध्ये जे काही ज्ञान घेण्यासारखं आहे, जे काही शिकण्यासारखं आहे, ते शिकण्याच्या याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये स्टेप आहेत. म्हणजे तसं गिरनार परिक्रमा किंवा गिरनार यात्रा हा जो विषय येतो, हा गिरनार यात्रा आध्यात्मिक यात्रेचा तिसरा टप्पा येतो. म्हणजे तुम्ही अध्यात्मामध्ये ज्या वेळेला प्रवास करताय किंवा तुम्ही आध्यात्मिक आयुष्य जगताय, किंबहुना तुम्ही एक जिज्ञासू म्हणून अध्यात्मामध्ये आहात, तर तुमची तिसरी पायरी येते की नर्मदा तुम्हाला गिरनारची यात्रा करायला मिळते. तुम्ही गिरनारला जाता, तिथे वेगवेगळ्या गोष्टी शिकता. त्याच्यामधली पुढची अवस्था जी येते, त्याच्यामधली पुढची अवस्था आहे त्याच्यामध्ये नर्मदा परिक्रमा आहे की तुम्ही नर्मदा परिक्रमा करा. का तर आहे ना, अध्यात्मामध्ये खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे ज्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये ना पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. आयुष्यामध्ये पेशन्स असायला पाहिजेत. आता नर्मदा परिक्रमेची जाहिरात होते, खरोखरी ज्याला नर्मदा मैयाबद्दल ओढ आहे किंवा नर्मदाबद्दल माहिती आहे, ते प्रत्येक माणसाला असं वाटतं की खरंच आपण नर्मदा परिक्रमा करायला पाहिजे. पण प्रत्येकजण कारणं देतो, सांगतो गुरुजी पुढच्या वेळेला येतो, या वेळेला शक्य नाही, असं करतो, ह्या वेळेला येतो, त्यावेळेलाही शक्य नाही, किंवा आत्ता शक्य पण आहे, सगळ्या दृष्टिकोनातून शक्य आहे, पण प्रॉब्लेम असा आहे ना की आता 15 दिवस रजा मिळणार नाही. मग त्याच्या हातामधलं जे कार्य आहे ना ते कार्यच त्याला श्रेष्ठ असं वाटतं की हे नाही, हे मी नसेल तर अडून राहील. आणि नर्मदा परिक्रमा आहे ना, याचं श्रेष्ठत्व की गिरनार यात्रेमध्ये कसं असतं की गिरनार यात्रा आपण काढली, ठीक आहे, 4 दिवसामध्ये होते, लोक येतात, कंप्लीट करतात, साहस त्याच्यामध्ये पण आहे, ॲडव्हेंचर त्याच्यामध्ये सुद्धा आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे 10,000 पायऱ्या चढायच्या आहेत, पण इथे ना 15 दिवसामध्ये 3600 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आता चालत करायचा आहे तो तर भाग वेगळा, आणि बसनी करायचा आहे आणखीन भाग वेगळा. बसनी जरी करायचं आलं तरी 15 दिवस काढायचे. आणि नर्मदा परिक्रमा का करावी ना, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, पहिला हा आपल्याला धडा मिळायला पाहिजे की आपल्याला जे वाटतंय ना की नाही नाही माझ्या वाचून हे अडून राहील, अरे मी नसेल तर हे होणारच नाही, हा कुठेतरी गैरसमज आहे ना, तो दूर व्हायला पाहिजे. काहीही फरक पडत नाही. ते कविता लिहिलेली आहे ना, मी जाता राहील कार्य काय, तू गेल्यानंतर काही फरक नाही पडणार आहे. तर पहिली आहे ना ही जाणीव स्वतःला व्हायला पाहिजे की माझ्या अस्तित्वावरती काही डिपेंड नाही आहे, मी उद्या असलो किंवा नसलो हे जग असंच चालणार आहे. आणि ही ज्या वेळेला भावना तुमची निर्माण करायची असेल ना, तर पहिला पर्याय तुम्हाला आहे की तुम्हाला नर्मदा परिक्रमा करायची. आणि नर्मदा परिक्रमा करत असताना अध्यात्माची जडणघडणच अशी आहे की ज्याच्यामध्ये ना तुम्हाला संसार करायला पूर्णपणे परवानगी आहे, परंतु त्या संसारात अडकायला परवानगी नाही आहे. अनेक म्हणजे की संत किंवा अनेक ग्रंथकार त्यांच्या ग्रंथामध्ये आवर्जून लिहितात की तुम्ही परमार्थ करा, तुमचा संसार सुखाचा होईल. आणि संसार बुडला ना तर परमार्थ बाहेर काढेल, संसार तुमचा बाहेर काढेल त्या बुडलेल्या अवस्थेमधनं. पण तुमचा परमार्थ नसेल ना तर तुमचा परमार्थही वेस्ट झाला, म्हणजे तोही वाया गेला आणि संसारही वाया गेला. तुम्हाला संसार यशस्वी करायचा असेल ना तर परमार्थ यशस्वी करा. संसार गौण आहे, तो होईलच, पण परमार्थ जर तुम्ही केलात ना तर परमार्थ तुमच्या संसाराला तारेल, तुमचा बुडलेला संसार पण बाहेर काढेल. ही ताकद परमार्थामध्ये. पण परमार्थ बुडाला ना तर संसार बाहेर काढू शकत नाही.
आणि हे ना सांगायला तत्त्वज्ञान आहे, पण हे ना सरळ सोपं जर समजून घ्यायचं असेल ना तर सरळ सोपं समजून घेण्याकरता तुम्हाला नर्मदा परिक्रमा करावी लागेल. नर्मदा परिक्रमेला तुम्ही निघताना तुमचा संसार आणि तुम्ही सगळ्या गोष्टी, नो डाऊट आपण त्याच्यामध्ये अटॅच आहोत, आपण सगळ्या गोष्टींची व्यवस्था लावतो. अरे मी 15 दिवस नाही आहे, ते माझ्या नातवाला इकडे सोडायची तू व्यवस्था कर. अरे मी 15 दिवस नाही आहे, दूधवाल्याला पहिलेच बाबा तू हे बिल घेऊन ठेव किंवा तू वेळेवर येऊ. आपण सगळी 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 व्यवस्था लावतो. आणि तिकडे निघून गेल्यानंतर आपल्याला पहिल्या दिवसापर्यंत तो विचार असतो की अरे 7 वाजले, दूधवाला आला असेल ना, अरे 8 वाजता तो रिक्षावाला आला असेल ना, तो नातू माझा गेला असेल ना शाळेमध्ये. हे सगळे विचार मनामध्ये असतात. पण ज्यावेळेला नर्मदा परिक्रमेचा आपण संकल्प उचलतो त्याच्यापुढे फक्त परमार्थ चालतो, संसारामधली तुम्हाला आठवणसुद्धा येत नाही. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे की लोकं आम्हाला फोन करतात, अहो गुरुजी माझी आई आले तुमच्याबरोबर, ती आहे ना, तिचा फोन पण नाही, तिचा मेसेज पण नाही. मी म्हटलं आता ती परमार्थ करते, तू बिलकुल काळजी करू नको. आणि कितीतरी जणांचा हाही अनुभव आहे की आल्यानंतर इकडची सगळी सिस्टीम बिघडलेली होती, कोणी जसं सांगितलं त्याप्रमाणे कोणीही वागलं नव्हतं, तरी पण इथे काहीही अडलं नाही. इतके दिवस यांचा गैरसमज होता की मी आहे म्हणून हे सगळं चाललंय, हे नव्हते तरी काही फरक पडला नाही आणि हे असताना पण काही फरक पडणार नाही. म्हणजे तुमचं अस्तित्व असणं आणि तुम्ही त्याच्यामधनं स्वतःला वजा करायला शिकणं हा पहिला संस्कार तुम्हाला कुठे होतो तर नर्मदा परिक्रमे होतो. गिरनारमध्ये साहस आहे, तुम्ही स्वतःला 10,000 पायऱ्या चढून प्रूफ करता की आज ती एनर्जी तुमच्यामध्ये आहे. गिरनारमध्ये शिकवण आहे की तिथे सांगतो की शिष्य मोठा व्हायला पाहिजे, गुरु शिखर खाली आहे आणि शिष्याचं शिखर वरती आहे. म्हणजे तिथे हे संस्कार दिले जातात की गुरु हा कायम द्यायला बसलाय. पण नर्मदा परिक्रमामध्ये तुम्ही बघाल तर नर्मदा परिक्रमा करत असताना सर्वात पहिले त्याच्यामध्ये काय आहे तर सर्वात पहिले त्याच्यामध्ये हा अट्टहास आहे की तुम्ही स्वतःला पहिले वजा करायला शिका. आणि ज्यावेळेला तुम्ही संसारातून स्वतःला वजा करायला शिकाल ना त्यावेळेला परमार्थ किती मजबूत आहे ते तुम्हाला कळेल. आणि जेव्हा तुमचा परमार्थ मजबूत होईल तुम्हाला त्या 15 दिवसामध्ये पूर्णपणे ही शिकवण स्वतःची स्वतः घेता येईल तुम्हाला की आता मला संसाराची काळजी करायची गरज नाही, माझा संसार बुडाला, बुडणार नाहीच. जर तुम्ही परिक्रमा करताय तर बुडणार नाहीच, पण जरी बुडला तरी तुमचा परमार्थ इतका श्रेष्ठ झालेला असेल ना तो बुडलेला संसारसुद्धा बाहेर काढेल आणि आहे त्याच्यापेक्षा सुंदर तुमचा सजलेला असेल. तर ही गोष्ट जी आहे ही गोष्ट नर्मदा परिक्रमेमध्ये होते. नर्मदा परिक्रमामध्ये दुसरी अजून गोष्ट होते ती म्हणजे ना औदार्य म्हणून एक गुण आहे की आपल्यामध्ये असलेली भावना ही दुसऱ्यापर्यंत देणं, आपल्याकडे असलेलं दुसऱ्याला देणं, तर जे औदार्य आपण म्हणतो त्याला, आणि लौकिक दुनियेमध्ये त्याला दान आपण म्हणतो की नाही नाही मी अन्नदान केलं, नाही नाही मी वस्त्रदान केलं, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तर ते दान आहे ना हे सत्पात्री असावं, कुठलंही केलेलं दान हे सत्पात्री असावं. मग सत्पात्री म्हणजे दान हे कुठे कळतं तर सत्पात्री दान हे आपल्याला नर्मदा परिक्रमेमध्ये कळतं की ती परिक्रमा करत असताना आपल्याला असं वाटतं की अरे आपल्याकडे हे आहे म्हणून आपण ते दान करतोय, पण ज्यावेळेला त्या नर्मदेच्या काठावर जाऊन ना त्यावेळेला तिथे संस्कार आपल्याला मिळतात की त्यांच्याकडे काही नाही ना ते लोकंसुद्धा दान द्यायला बसलेले आहेत. तर मग ती जी भावना होते ती आत्तापर्यंत इथे संसारामध्ये अडकलं, हे माझं, हे माझं, हे माझं, त्या सगळ्या भावनेमधनं तुम्ही बाहेर पडता. गिरनार परिक्रमा खूप श्रेष्ठ आहे, त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर आहे, त्याच्यामध्येही सुद्धा संस्कार आहेत, पण ती अध्यात्माची तिसरी पायरी आहे आणि नर्मदा परिक्रमा चौथी पायरी आहे. का तर नर्मदा परिक्रमेमध्ये तुम्ही ज्यावेळेला येता त्यावेळेला चौथ्या पायरीवरती गेल्यानंतर ती समंजसता तुमच्यामध्ये येते, ते ज्ञान तुमच्यामध्ये येतं, तुमच्यामध्ये तो पूर्णपणे म्हणजे की संकल्प रुजवला जातो की आता तुझ्याशिवाय काय नाही, म्हणजे तू या याच्यामध्ये आलायस तर तू फक्त परमार्थ कर, तू तिथे असलास काय आणि तू नसलास काय त्याच्याने काही फरक पडणार नाही, मैया समर्थ आहे. आणि खरोखरी जे म्हणतात ना की आई आहे ना तर काळजी करायची गरज नाही, आणि तिथे आई आहे तर आईला भेटायला गेल्याच्या नंतर तो करुणाभाव आणि तिचे संस्कार आणि तिची शिकवण ह्या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर आहेत की त्याच्याने तुमचं जीवन पूर्णपणे परिवर्तित होतं. गिरनार तुम्हाला दिशा देते, पण नर्मदा परिक्रमा तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे वेगळा टर्न आणते, तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वळण येतं आणि खरोखरी वळणावळणामध्ये तुम्ही सगळं वळून जाता आणि जे कळत नाही ना ते तुम्हाला वळायला लागतं.